काही लोक भूत आहेत असं मानतात, तर काही लोकांचा भूत असण्यावर विश्वास नाही. पण तरी सोशल मीडियावर असे काही व्हिडिओ व्हायरल होत असतात, ते यावर विचार करायला भाग पाडतात. असाच हा एक धक्कादायक व्हिडिओ सध्या तुफान व्हायरल होतोय. एका लग्नातील हा व्हिडिओ आहे. या लग्नात चक्क एक भूत दिसलं आहे. हे भूत कॅमेऱ्यात देखील कैद झालं आहे. लग्नाचे तसे बरेच व्हिडिओ तुम्ही पाहिले असतील, पण लग्नात कधी भूत असल्याचं पाहिलं आहे का? कधीच पाहिलं नसेल असं हे दृश्य तुम्ही इथं पाहू शकता. भूत चक्क हातात मोबाईल घेऊन नवरीचा व्हिडिओ काढायला आला होता. तुम्हाला हसू येईल, पण हे दृश्य कॅमेऱ्यात कैद झालं आहे. आता नेमका हा प्रकार काय आहे हे पाहूया. व्हिडिओ तुम्ही पाहिला तर नवरी डान्स करताना दिसते. काही लोक आपल्या मोबाईलमध्ये तिचा व्हिडिओ बनवत आहे. नवरीचा डान्स मोबाईलमध्ये शूट करणाऱ्या अशाच लोकांपैकी एक व्यक्ती अचानक तिथून गायब झाल्याचं दिसते. त्यामुळे ही व्यक्ती भूत आहे असा दावा केला जात आहे. या व्हिडिओवर बरेच comment येत आहेत. काहींनी याला भूत म्हटलं आहे तर काहींनी हा व्हिडिओ बनावट असल्याचं म्हटलं आहे. ते खरोखरच भूत होतं की नाही याची हमी आम्ही देत नाही. या व्हिडिओबाबत केल्या जाणाऱ्या दाव्यांचंही समर्थन करत नाही. पण तुम्हाला काय वाटतं ते मात्र आम्हाला आमच्या सोशल मीडियाच्या comment बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ क्वाइट्स बाय नीरज या इंस्टाग्राम अकाउंटवरून पोस्ट करण्यात आला आहे.